Hello friends, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, परवा 26 जानेवारी असल्यामुळे तुम्हा सर्वांची जय्यत तयारी सुरू असेल ना? चला तर मग 26 जानेवारी साजरा का करतो त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. या व्हिडिओतील मुद्दे तुम्हाला भाषण, वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धेसाठी उपयुक्त आहेत. चला तर मग मूळ विषयाकडे वळूया. 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी असे शब्द उच्चारताच ऊर अभिमानाने भरून येतो आणि संपूर्ण शरीरात जणू काही राष्ट्रभक्ती झंकारू लागते. राष्ट्रभक्तीने तिरंगा ध्वजापुढे नतमस्तक होताना होटांवर शब्द येतात, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झालेल्या भारत देशाला सुनियोजित व शिस्तबद्धपणे प्रशासकीय कारभार करता यावा याच उद्देशाने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संविधान समिती नेमून भारताचे संविधान तयार करण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद, सी. राजगोपालाचारी, हंसा मेहता यांसारख्या तज्ज्ञ व विद्वान व्यक्तींची निवड केली होती. देशाच्या विविध जाती, धर्म, पंथ, संप्रदाय, भूप्रदेश, भाषा, संस्कृती या सर्व बाबींचा विचार करण्यात आला. सर्वांना न्याय, समता, बंधुता या मूल्यांमध्ये एकजूट करून एकात्मतेची मुहूर्तमेढ रोवण्याचे महान कार्य संविधानाची निर्मिती करून करण्यात आले. सर्व घटकांना न्याय देणाऱ्या संविधानाला 26 जानेवारी 1950 पासून लागू करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने प्रजेचे राज्य स्थापन झाले. असा हा पवित्र दिवस आपण मोठ्या धूमधडाक्यात साजरा करीत असतो. 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करताना राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण होते आणि राष्ट्रप्रेमाने प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने उचंबळून येत असतो. 26 जानेवारी साजरा करण्याची तुम्हा मुलांची तर लगबग सुरू असते आणि त्यामुळे संपूर्ण शाळा कशी उत्साहाने उजळून निघत असते. 26 जानेवारीला दिल्लीच्या राजपथावर जल्लोषाचे वातावरण असते. तिन्ही दलाच्या भारतीय सैनिकांच्या कवायती पाहून राष्ट्रभक्तीची ज्योत प्रत्येक नागरिकाच्या अंतर्मनात तेवत असते.
घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. अशा पद्धतीने मायभूमीविषयीची कृतज्ञता व्यक्त करून प्रत्येकजण प्रजासत्ताक दिनाचा आनंद लुटत असतो. स्वातंत्र्याची अनुभूती घेत जय हिंदचा नारा देतात तेव्हा अंगावर रोमांच उभे राहत असतात. गर्वाने, अभिमानाने माणूस म्हणून, भारतीय म्हणून जगणं बहाल करणाऱ्या प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे. म्हणूनच गौरवाने जय हिंद म्हणूया. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.